मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं आपलं यूट्यूब चॅनेल. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी व्हिडिओ पाठवले की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येतील. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या गोष्टीची खूप चर्चा आहे ते म्हणजे संतोष देशमुख यांचं प्रकरण. या प्रकरणाला दिवसेंदिवस वेगळीच वळणं लागत चाललीत. हे प्रकरण एका वेगळ्याच वळणावरून वेगळ्याच वळणावरती जात चाललेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये भरडला जातोय तो त्या मस्साजोग गावचा, त्यांचे ग्रामस्थ, त्यांचं कुटुंब. त्यांच्या कुटुंबांना आज आम्ही आत्मदहन करतोय किंवा आम्ही आमचं आयुष्य संपवून टाकतोय आणि त्याच्यानंतर संपूर्ण गाव पुढे आले आणि गाव सुद्धा हीच भूमिका घेते की जर यातले आरोपी सुटणार असतील, वाल्मिक कराडला जर मोका लागणार नसेल तर आम्ही आमचं त्याच्या हातून परत मारण्यापेक्षा आम्ही आमचंच आयुष्य इथं थांबवतो. इतकी कठोर भूमिका त्या मस्साजोग गावच्या ग्रामस्थांनी घेतली. यावरून समजतं ज्या व्यक्तीचा खून झालाय, जो सरपंच गावचा होता, तो गावाच्या किती भल्याचा विचार करणार असेल. मित्रांनो, याच विषयावरती आपल्याला पुढच्या 5 मिनिटात बोलायचंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तुम्हाला तर हे प्रकरण होऊन आज 34 दिवस पूर्ण झाले, तरी त्या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा पुण्यामध्ये मोकाट फिरतोय अशी एक बातमी समोर आलेली. त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचलेच नाहीत. कृष्णा आंधळे म्हणजे कोण आहे, असा काय आहे त्याचं बॅकग्राऊंड, असा कोण तो मोठा दाऊद बिऊद लागून गेलाय काय? अरे भेटत नसेल तर एन्काउंटर करा, उडवून टाका. असली ही ठेवतायच कशासाठी? ज्यांनी एका सरपंचाचा जो गावचा चांगला विकास करत होता, चांगली कामं करत होता, गावाला त्यानं पुढे नेण्याचं स्वतःच्या घरावरती कधी पत्रात सुद्धा बदलला नाही त्यांनी, पण गावाचा विकास केला. त्या सरपंचाचा इतका निर्घृण खून केला जातो आणि त्यातल्या आरोपींना वाचवण्यासाठी का तर राजकीय कनेक्शन आहे त्यांच्या पाठीमागून, पॉलिटिकल कनेक्शन आहे म्हणून त्याच्या पाठीमागं. हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. राज्य सरकार आणि गृहमंत्री, गृह खातं, राज्याचे मुख्यमंत्री हे फक्त बोलतात की यांना सोडणार नाही, त्यांना सोडणार नाही, परंतु प्रत्यक्षात त्या कुटुंबाला कुठलीही माहिती दिली जात नाही. त्याच्यामुळे ते कुटुंब आत्मदहनाचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला 34 दिवस पूर्ण झाले. या 34 दिवसांचा तपास आपल्यासमोर पूर्णपणे आहेच. 34 दिवसामध्ये ज्या पण काही गोष्टी झाल्या त्या आतापर्यंत पाहिल्या, परंतु अजूनपर्यंत जे मेन आरोपी होते त्यातला एक कृष्णा आंधळे अजून सापडलेला नाही. बाकीच्यांना मकोका लागलेला आहे, परंतु जो मेन आहे याचा, जो मेन मास्टर माइंड आहे, जिथून ही सगळी सुरुवात झाली, तो वाल्मिक कराड याला मात्र यातून बाहेर अलगद काढण्याचे प्रयत्न राज्य सरकारचे चाललेत. कोणाला वाचवते राज्य सरकार, धनंजय मुंडेंना की वाल्मिक कराडांना? काय फरक पडतो? कोण कोण आहे ते मोठे पॉलिटिशियन्स लागून गेलेत राज्यामध्ये. खूप मोठमोठे पॉलिटिशियन्स झाले, खूप मोठमोठे राजकारणी झाले. इतक्या यांच्या अंगलट सगळं एवढं प्रकरण, अख्खा महाराष्ट्र पेटतोय, धगधगतोय, तरी या मंत्र्याचा साधा राजीनामा घेतला जात नाही.
या मंत्र्यांचा साधा राजीनामा घेतला जात नाही. ज्या वेळेस अनिल देशमुख असतील, संजय संजय राऊतांचा संबंध नाही, पण अनिल देशमुख होते, नवाब मलिक होते, या लोकांवरती फक्त ऐकीव माहितीवरती त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे नोंद केले होते. तर त्यांना राज्याने त्यावेळेसच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्यांचे हे काढून घेत त्या बुलढाण्याचे कोणतरी आमदार ते संजय राठोड, तर त्यांच्या बाबतीतही असाच विषय झाला होता. शेवटी त्यांच्या विरोधात निकाल गेला तो, परंतु त्यांना त्यावेळेस त्यांचा राजीनामा द्यावा लागला. परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इतकं पाठबळ तुम्हाला महाराष्ट्राने दिलं ते ह्यासाठी दिलं का? तुम्हाला धनंजय मुंडेंना दुखवायचं नसेल ठीक आहे, परंतु ज्याच्यापासून ही गुन्हेगारीचा सत्र चालू झालंय त्या वाल्मिक कराडांना तर तुम्ही मकोका लावा. त्यांना मात्र तुम्ही खुलं सोडताय, ह्यांना मोका लावताय. उद्या सगळी परिस्थिती ही निवाळली तर परत जैसे ते व्हायला किती वेळ लागणार आहे? मंत्री तेच, पालकमंत्री तेच, मास्टरमाइंड पण तोच. पुन्हा ह्या लोकांना अशी चार लोक अजून तयार करेल. म्हणून त्याच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख हे स्पष्ट बोललेत की उद्या मला माझ्या कुटुंबाला ह्यांच्याकडून धोका आहे. उद्या हे बाहेर आल्यानंतर हे पुन्हा आमच्या कुटुंबावरती अटॅक करणार, तुमच्यामुळे आम्हाला इतका बदनामी झाली वगैरे वगैरे. या याच्या खाली यांच्या हातून मरण्यापेक्षा आम्ही टावरवर चढून मी तिथून वरून आत्महत्या करणार आहे, मी आत्मदहन करणार आहे, आमचं कुटुंब पूर्णपणे आम्ही संपवतोय. एवढं सगळं टोकाला चाललेलं असताना महाराष्ट्र सरकार या म्हणजे आपल्या सरकारमध्ये विरोधी पक्ष नाहीये, विरोधी पक्ष नेता नाहीये. <clears throat> त्यामुळे या सरकारची ही जी पहिली टर्म आहे, पहिल्या सुरुवातीलाच हे सरकार याच्यामध्ये नापास होताना दिसतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, एक चकार शब्द या विषयावरती बोलायला तयार नाहीत. नक्की चाललंय काय हो? तुम्ही या प्रगल्भ महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहात एकनाथभाई, तुम्ही आता उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही एक शब्द ह्या विषयावरती बोला ना. अजित पवार बोलाना झालेत, धनंजय मुंडेंचा स्वतः राजीनामा घेतला जात नाही, वाल्मिक कराडांवरती मोका लावला जात नाही, त्यांना फक्त पोलीस कोठडीत ठेवलं गेलंय. हा सगळा मॅटर ज्या विषयातून झालाय ते खंडणीतून झालेला आहे. आणि एवढं सगळं होत असताना देखील जर अशा घटना घडत असतील तर सगळ्यात खूप खूप अवघड गोष्ट ही. आणि समजा उद्या जर त्यांच्या भावाने असा काही प्रयत्न केला, खरं तर करू नये त्यांनी, कारण इथं काय मोगलाई लागून गेलेलं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र <clears throat> एकूण सगळ्या सगळं म्हणजे अगदी महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीमाई फुले असतील, त्याच्यानंतर आपलं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, जेवढे पण सगळे समाजसुधारक होऊन गेले त्या सगळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. हा पुरोगामी राष्ट्र आहे. इथं कोणीही बादशाह नाही, कोणी म्हणायचं नाही आमच्यावर चाललंय. त्याच्यामुळे अजिबात घाबरायची गरज नाही. लढा, लढून जिंका. तुम्ही समजा उद्या त्या संतोष देशमुखांची एक मुलगी आहे, त्यांना एक छोटासा मुलगा आहे, त्यांचं भवितव्य काय आहे? आणि सरकार तुमची अधिवेशनं या सगळ्यामध्ये व्यस्त आहेत. तुम्ही साधे या गोष्टीचा क्लिअरली विचार करणार झालाय. तुम्ही म्हणता यात राजकारण, राजकारण कशाचं आहे?
त्या एका व्यक्तीला न्याय मिळवून देणं हे जर राजकारण असेल तर मग ठीक आहे, करतील सगळेच राजकारण. पण कुठेतरी धनंजय देशमुखांनी जर असं स्वतःवरचं पाऊल उचललं तर अख्खा महाराष्ट्र पेटेल आणि हे सरकार उलथवून टाकण्याचा अधिकार, उलथवून टाकण्याचं हे महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये, महाराष्ट्र सरकारला याच्यातून बाहेर काढण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महत्त्वाची ताकद या आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेत आहे. त्याच्यामुळं सरकारनं गांभीर्याने लक्ष द्यावं. हे एक प्रकरण घडले, महाराष्ट्र उद्या अख्खा महाराष्ट्र पेटेल अशा प्रकरणातून, त्यावेळेस मात्र वेळ गेलेली असेल. त्याच्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना विनंती की या प्रकरणाची व्यवस्थित चौकशी करा. यातल्या प्रत्येक आरोपीला मकोका लावा, ज्याची परत हिंमत नाही झाली पाहिजे अशा गोष्टी करायला. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.